नमस्कार. आज आपण द्राक्ष बागायतदारांसाठी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, downy mildew.
हो, अगदी. ही एक मोठी समस्या आहे.
आणि त्यावर Syngenta कंपनीचं एक उत्पादन आहे, OrondisUltra. आपल्याकडे त्याची माहिती पुस्तिका आहे, तर म्हटलं जरा सविस्तर बघूया हे काय आहे नक्की.
हो, नक्कीच. पिकांचं संरक्षण कसं होतं आणि त्यातही नवीन तंत्रज्ञान काय आहे हे समजून घेणं नेहमीच चांगलं. तर या पत्रकाच्या आधारे बोलूया.
सुरुवात करूया याच्या घटकांपासून. म्हणजे यात आहे काय? पत्रकात दोन नावं दिसतात मला, ऑक्साथिया पेप्रोलिन आणि मेंडीप्रोपामाइड. टक्केवारी पण दिली आहे.
बरोबर. ऑक्सॅथियापिप्रोलिन आहे 2.77% आणि मेंडीप्रोपामाइड आहे 23.08%. आता गंमत अशी आहे की हे दोन्ही घटक थोडे वेगळ्या पद्धतीने काम करतात.
अच्छा, कसे?
म्हणजे बघा, मेंडीप्रोपामाइड जे आहे ते पानांमध्ये शोषलं जातं. त्याला इंग्रजीत ट्रान्सलॅमिनर म्हणतात, म्हणजे पानाच्या आरपार जातं असं समजा.
म्हणजे फक्त वरच्या थरावर नाही राहत.
नवीन येणाऱ्या शेंड्यांपर्यंत, पानांपर्यंत पोचतो.
अरे वा, म्हणजे जुनी पानं तर सुरक्षित होतातच, पण जी नवीन वाढ होतीये
ही पण सुरक्षित राहते.
आणि ऑक्झॅथिओपिप्रोनिल हे नवीन फुटींचं संरक्षण करते.
हो, ही जी दुहेरी पद्धत आहे ना, ती खूप महत्वाची ठरते, कारण downy mildew नवीन वाढीवर पटकन येतो.
खरंय, नवीन वाढ टिकली तरच पुढे घड चांगले लागतील. हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
मग हे मुख्यत्वे कोणत्या पिकासाठी आहे? पत्रकात द्राक्षांचा उल्लेख आहे प्रमुखपणे.
हो, प्रामुख्याने द्राक्ष आणि त्यातला downy mildew. कारण Draksh शेतीत या रोगामुळे नुकसान खूप होतं. त्यामुळे खात्रीशीर उपाय हवा असतो. पण याशिवाय टोमॅटोवरचा लेट ब्लाईट.
अच्छा, टोमॅटोवर पण चालतं.
हो, आणि इतर काही भाजीपाल्यांवर सुद्धा. पण भर द्राक्षांवर आणि त्यातल्या त्यात नवीन वाढीच्या संरक्षणावर जास्त दिसतोय.
ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं, वापरायचं कसं? म्हणजे प्रमाण किती घ्यायचं?
पत्रकात म्हटलंय प्रति एकर 280 मिली.
280 मिली. आणि पाणी किती?
200 ते 250 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची.
नाही हो, प्रति एकर 400 लिटर पाण्याची गरज आहे.
खूप महत्वाचं आहे. त्यांनी फक्त दोनच फवारण्या सांगितल्यात.
फक्त दोन? एरवी तर आपण ऐकतो की जास्त फवारण्या लागतात.
बरोबर, पण इथे त्यांनी वेळा पण नेमक्या दिल्यात. पहिली फवारणी फेल फुटल्यावर.
फेल फुटल्यावर नाही हो, फेल फूट काढल्यानंतर.
ती संवेदनशील अवस्था असते.
फेल फुटताना. आणि दुसरी?
दुसरी 100% कॅप फॉल झाल्यावर. म्हणजे जी फलांवरची टोपी असते ती पूर्ण गळून पडते तेव्हा.
अच्छा, म्हणजे अगदी विशिष्ट टप्प्यांवरच फवारणी करायची.
हो, याचं कारण आहे प्रतिकारशक्ती व्यवस्थापन. ही औषधं खूप प्रभावी असतात, पण सतत वापरली तर बुरशी त्यांच्या विरोधात प्रतिकारशक्ती तयार करू शकते.
म्हणजे मग औषध नंतर काम करत नाही?
अगदी. म्हणून कंपनीने फक्त या दोन महत्त्वाच्या आणि संवेदनशील टप्प्यांवरच फवारणी सुचवली आहे, जेणेकरून औषधाची परिणामकारकता टिकून राहील आणि प्रतिकारशक्तीचा धोका कमी होईल.
समजलं.
एक खूप महत्त्वाची सूचना आहे. या ओरोंडिस अल्ट्रासोबत कॅल्शियम, सल्फर किंवा कॉपर असलेली जी उत्पादनं असतात, बुरशीनाशकं किंवा खतं, ती मिसळायची नाहीत, एकदम मिक्स करून फवारायची नाहीत.
अच्छा, मग ती वापरायचीच नाहीत का?
नाही, असं नाही. वापरायची असतील तर ओरोंडिस अल्ट्राच्या आधी किंवा नंतर कमीत कमी 24 ते 48 तास, म्हणजे 1-2 दिवसांचं अंतर ठेवून फवारावीत.
बरं, म्हणजे फवारणीचं नियोजन करताना हे लक्षात ठेवावं लागेल.
हो, नक्कीच, नाहीतर औषधाच्या परिणामावर फरक पडू शकतो.
म्हणजे थोडक्यात काय, तर ओरोंडिस अल्ट्रामध्ये दोन घटक आहेत, ऑक्साथियापोरोलिन आणि मेंडीप्रोपामाइड. ते पानाच्या आत पण जातात आणि वरच्या नवीन वाढीकडे पण जातात.
बरोबर. ट्रान्सलॅमिनार आणि ॲक्रोपेटल क्रिया.
त्यामुळे डाउनी मिल्ड्यूवर, विशेषतः द्राक्षांमध्ये चांगलं नियंत्रण मिळतं. प्रमाण.